महावीर चौकात खड्ड्यामुळे अपघात, ट्रॅक्टर पलटी होऊन शेतकऱ्याच्या ऊसाचं नुकसान, जॉईंट क्रॉस नट तुटला. राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्याच्या दुर्लक्षामुळे अंबड शहरातील सोलापूर जालना रोडवरील महावीर चौकात पेवर ब्लॉक खाली दबल्या गेल्याने मोठा खड्डा तयार झाला असून त्यात ऊसाने भरलेला ट्रॅक्टर जात असताना अचानक उटी लागून रॉड तुटून ट्रॅक्टर पाठीमागे जाऊन पलटी झाला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या धोकादायक खड्ड्याबाबत माननीय तहसीलदार अंबड यांच्या वतीने यापूर्वी वारंवार सूचना देण्यात आल्या होत्या, मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही असा आरोप नागरिकांकडून होत आहे. दररोज हजारो वाहनाची वर्दळ असलेल्या या चौकात तात्काळ दुरुस्ती न झाल्यास मोठा अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तर या खड्ड्यातून टॅक ऊसाचा भरलेला ट्रक डबल ट्रॉलीसहित जात असताना अचानक उटी लागली आणि जॉईंट क्रॉस तुटला व एक ट्रॉली मागं वळून पलटी झाली व त्या पाठीमागे छोटा हत्तीला जाऊन धडकली. यात छोटा हत्ती पलटी झाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडीचे काहीसं नुकसान झाले.
मागं पळाली आणि पडली खाली.
तर कोणाला काही जीवित हानी काही कोणाला काही लागलेलं?
काही काही काहीच नाही, कोणाला काही. कोणाला काही नाही.
तुम्ही स्वतः चालक आहात का?
हा, स्वतः चालक.
हा, काय नाव आहे तुमचं दादा?
बाळू राठोड.
कुठं कुठं
बर बर कुठे चालले होते तुम्ही?
रामनगर तांड्यावर.
आणि चाललं कुठं होतं?
इथं आपल्या ह्याला सोनाईला.